नमस्कार, मी रेखा लोले. मी एक भारूड गीत गाणार आहे. नेहमीच म्हणतो पैसा नाही, देवधर्म सत्कार्याला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. नेहमीच म्हणतो पैसा नाही, देवधर्म सत्कार्याला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. करुणी सारी लांडील बाडी, करुणी सारी लांडील बाडी, कवडी कवडी धन तू जोडी, कवडी कवडी धन तू जोडी. बांधून ठेवलाय महाल माडी, शेवटी स्मशानात जायाला. बांधून ठेवल्या महाल माडी, शेवटी स्मशानात जायाला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. अन्नदान तू केला नाही, अन्नदान तू केला नाही, सद्गुरुला कधी भजला नाही, सद्गुरुला कधी भजला नाही. तीर्थाला कधी गेला नाही, पुण्य नाही बांधले पदराला. तीर्थाला कधी गेला नाही, पुण्य नाही बांधले पदराला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. केली नाही तू जनसेवा, केली नाही तू जनसेवा, नित्य मनाला हेवा देवा, नित्य मनाला हेवा देवा. दुखी तू दिन दुबळ्याला, शेवटी नरकात जायाला. दुखवी तो दिन दुबळ्याला, शेवटी नरकात जायाला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. हिशोब सारा त्या प्रभुपाशी, पुसतो रे गड्या तू तुझ्या आत्म्याशी, हिशोब सारा त्या प्रभूपाशी, पुसतो रे गड्या तू आत्म्याशी. सांग तिथे काय जबाब देती, हिशोब दे रे सर्वांना. सांग तिथे काय जबाब देशी, हिशोब दे रे सर्वांना. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. नेहमीच म्हणतो पैसा नाही देवधर्म सत्कार्याला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. तिथं काय सांगशील देवाला रे, तिथं काय सांगशील देवाला. नमस्कार. अशी नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.